नमस्कार, मी supriya स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मुलांना भाज्या कशा खाऊ घालायच्या, त्यासाठी आज मी एक वेगळा पदार्थ असा बनवणार आहे. तर इथे पहा, मी पत्ताकोबीची भाजी केली होती आणि पत्ताकोबीची भाजी मुलं भरपूर अशा भाज्या खात नाही, पण म्हटलं मग काय करावं. तर इथे पहा, मी थोडं चीज घेतलेलं आहे, मेयोनीज घेतलेला आहे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. तर पोळ्या होत्या, तर पोळीला मी काय केलं, चपातीला थोडा टोमॅटो केचप लावून घेतला. याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण, जेणेकरून मुलं भाजी पोळी पण खातील आणि बाकी गोष्टी पण त्याच्यासोबत खाता येईल. तर इथे पहिले मी टोमॅटो सॉस लावला आहे किंवा टोमॅटो केचप पण घेऊ शकता. त्यानंतर मेयोनीज होती, तर मेयोनीज घेतलेली आहे, ती लावलेली आहे आणि त्यावर ही जी पत्ताकोबीची भाजी होती ही टाकून घेते मी. या ठिकाणी तुम्हाला जी कोणती भाजी मुलांना खाऊ घालायची असेल तर ती टाकू शकता किंवा कच्च्या भाज्या पण तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर इथे मी गाजर घेतलेलं आहे, तर ते गाजर थोडं किसून घेते, जेणेकरून खाताना पण असं थोडंसं क्रिस्पी लागेल खाताना आणि हेल्दी पण लागेल. आणि त्यानंतर टाकायचं आहे मुलांच्या आवडीचं असं चीज. चीज टाकलं की मुलं अजूनच आवडीने खातात, म्हणजे त्यांना भाजीची चव माहीत नाही पडणार अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना दिलं तर. तर चीज टाकून घेतलं. त्यानंतर मी थोडं इथे माझ्याकडे मिक्स हर्ब होते ते टाकून घेतले. आणि आता याला काय करायचं आहे, असं हाफमध्ये बंद करून द्यायचं, असं फोल्ड करून. आपण जसं टाकोज वगैरे खातो ना डॉमिनोजचे वगैरे, तर त्याप्रमाणे हे असं हाफमध्ये करायचे आहे. म्हणजे हे व्हेजिटेबल एक प्रकारचे व्हेजिटेबल टाकोजच झाला आहे असं पण म्हणू शकतो आपण याला. आणि याला काय करायचं, तुम्ही बटर लावून पण शेकू शकता किंवा असंही तुम्ही दोन्ही साईडनी छान त्याला असं क्रिस्पी असं शेकून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपली पोळी भाजलेली असते, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. आणि इथे पहा, छान असा सुंदर असा इथे टाकोज तयार आहे, व्हेजिटेबल tacos. मुलं भरपूर असं आवडीने खातील हे. तर इथे एक प्रकार मी बनवून दाखवलेला आहे तुम्हाला व्हेजिटेबल टाकोजचा. आता आपल्याला आणखी दुसरा प्रकार बनवायचा आहे. तर सेम प्रोसेस आहे, फक्त इथे काय करायचं आहे, मी आधी भाजी टाकून घेतलेली आहे चपातीवर. त्यानंतर टाकून घेते मी थोडं किसलेलं गाजर आणि पहिले आपण त्याला सॉस लावले होते, आता यावर मी थोडं उलटं करते आहे. पहिले भाजी लावून ठेवली आहे, त्यानंतर गाजर किसून घेतले, त्यानंतर इथे पहा मी पनीर टाकत आहे. हे चीज नाही आहे, हे पनीर आहे. पनीर पण होतं माझ्याकडे, त्यामुळे मी पनीर टाकून घेतलेलं आहे आणि आता चीज टाकते आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता चीज टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला सॉस टाकायचे आहे. आणि इथे मी पहिले मिक्स हर्ब टाकून घेते, तुमच्याकडे नसेल तर अवॉइड केलं तरी चालेल, असं काही नाही. आणि त्यानंतर थोडं टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे आणि मेयोनीज टाकून घ्यायची आहे इथे बघा. आणि कच्च्या भाज्या पण टाकू शकता किंवा भाजी जर कुठली बनवलेली असेल आणि मुलं जर कंटाळा करत असेल खायला तर तुम्ही सरळ असं बनवून रॅप करून देऊ शकता. तर इथे पहा असं पण तुम्ही खाऊ शकता, पण जर तुम्ही भाजलं तर अजून टेस्टी लागेल, थोडं क्रिस्पी लागेल. तर याला मी तव्यावरती दोन्ही साईडने असं भाजून घेते. आता इथे पहा मी हाफ रॅप नाही केले, इथे थोडं मी रोल टाईप केलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हा व्हेजिटेबल पनीर रोल असं पण याला म्हणू शकता. तर हे पण एक हेल्दी ऑप्शन आहे मुलांना शाळेतून आल्यावर खायला किंवा टिफिनवर पण देऊ शकता. पण टिफिनवर गार होऊन जातं चीज वगैरे, तर एवढं मग मुलांना टेस्टी लागत नाही. तर अशा प्रकारे या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा शाळेतून आल्यावर किंवा सकाळी नाश्त्याला, सुट्टीच्या दिवशी असे पदार्थ करून तुम्ही देऊ शकता. मुलांना हेल्दी असं खाऊ घालू शकता जर मुलं भाजीपोळी जेवत नसेल तर. तर चला तर मग भेटूया अजून छान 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 रेसिपीजसोबत. तोपर्यंत पाहत राहा Easy Cooking with Supriya आणि प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.